आज आपण बघतोय इंडिया आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरं जातोय. 400 पारची घोषणा या ठिकाणी केली जाते. कर्नाटकमधले एक खासदार महोदय म्हणाले भाजपचे की 400 पार आम्हाला कशाला पाहिजे, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. आज असं आहे की त्या पक्षाला, भाजपला खुलासा करायला लागतोय. पण हा खुलासा होत असताना आपल्यातून जे फुटून गेले, जे छगन भुजबळ यांनी सुद्धा कबूल केलं की 400 पारची त्या ठिकाणी घोषणा झाली, लोकांच्या मध्ये अस्वस्थता आहे, म्हणजे कुठंतरी पाणी त्या ठिकाणी मुरतंय. आणि तेच सांगतायत की पवार साहेबांना सहानुभूती वाढायला लागलेली आहे. हे तुम्हाला 6 महिन्यापूर्वी कळालं नाही का? ज्या व्यक्तीनं आपलं सगळं आयुष्य घडवलं, अडचणीच्या काळामध्ये आपल्या पाठीशी पवार साहेब उभे राहिले, अशा व्यक्तीने या ठिकाणी पवार साहेबांना सोडून जाण्याची भूमिका ही त्या ठिकाणी घेतली.